नमस्कार, मी खलसे एम डी जालना जिल्ह्यातून बोलत आहे. गेले कित्येक वर्षापासून सर आमच्या या प्रलंबित राहिलेल्या स- समस्या आहेत. आमची एकच मागणी आहे, आम्ही ठिकठिकाणी आंदोलन करतो, स्मशानभूमी असेल किंवा आझाद मैदान असेल, परंतु आमच्या ह्या प्रश्न पूर्णपणे अजून सुटलेला नाहीये. आत्ताच अं, मागच्या वर्षी बंद केलं आम्ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अं, मुंबई येथे आंदोलन केलं होतं. त्यावेळेस अं, शिक्षण मंत्र्यांनी असं घोषित केलं होते की येऊन आम्हाला पेढे वगैरे भरव भरवले होते की तुम्हाला आंदोलन अनुदान हे दिल्या जाईल. परंतु आता त्यावेळेस आम्ही विश्वास ठेवला आणि आतापर्यंत संयम ठेवला. नंतर जानेवारी फेब्रुवारीमध्ये देखील अनुदान अं, मिळण्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं आझाद मैदानवरती, पण तिथे देखील सरांनी साहेबांनी आम्हाला असं घोषित केलं आणि आम्हाला ते आंदोलन आमचं स्थगित केलं. आणि आता देखील वाटलं की आता आम्हाला मिळणारच आहे, पुढचा टप्पा जो आहे आम्हाला मिळणार आहे, आणि त्या आशावरती आम्ही सर्व शिक्षकांनी संयम ठेवला की नाही मिळेल. परंतु आत्ताच्या ज्या शिक्षण मंत्र्यांनी आता ते सभागृहामध्ये घोषित अं, म्हणजे त्यांचा शब्द बदलवला त्यांनी की आम्ही पुढे देऊया, पुढील संच मान्यता झाल्यानंतर देऊया. तर आम्हाला एकच सांगायचं, कित्येक वर्ष आमचे शिक्षक पुढे पुढे निघून गेलेले आहेत, त्यांचा संसार उघड्यावरती पडलेला आहे. पुढे पुढे आम्हाला हा शब्द नको, आम्हाला आत्ताच याच वर्षी दोन हजार चोवीस पासून एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आम्हाला अनुदानाचा पुढचा टप्पा हवा आहे. त्यासाठी आम्ही इथं सर्वजण बसलेलो आहोत आणि गेले कित्येक वर्षापासून हा आमचा जो संघर्ष आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे, यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत आणि हीच विनंती आमची शासनाला आहे.
राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दीपकजी केसरकर साहेब आम्हाला नेहमी सांगत असतात की विद्यार्थ्याचा विचार करा, तुम्ही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ देऊ नका. अगदी तोच धागा पकडून आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्याचं ठरवलं आणि विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शाळा सुटल्याच्या नंतर चार ते सहा या वेळेत आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. बारा जुलैपासून आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये जो काही शनिवार असतो त्या शनिवारच्या दिवशी आम्ही अर्धा दिवस आंदोलन करतोय आणि रविवारी पूर्ण दिवस या ठिकाणी आंदोलन करतोय. आणि जे शिक्षण मंत्र्याचं म्हणणं आहे तेच आम्ही खरं करून दाखवणार आहे. आमचं शिक्षण मंत्रालय एकच मागणं आहे की जसं तुम्ही शंभर टक्के अनुदानित शिक्षकांना शंभर टक्के पगार देता, त्यांच्याकडून काम करून घेता, अगदी त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा शंभर टक्के शिक्षकासारखं काम करतो. आमचे विद्यार्थी सुद्धा शिक्षक झालेले आहेत, तलाठी ग्रामसेवक झाले, काही एम पी एस सी करू लागलेले आहेत, काही यू पी एस सी करू लागलेले आहेत. M P S C U P S C मध्ये सुद्धा आमचे विद्यार्थी सक्सेस झालेले आहेत, काही डॉक्टर झाले. आजही आम्हाला काही आजार झाला तर आम्ही त्या डॉक्टरांकडे जाऊ लागलेलो आहे, पण अद्यापर्यंत आम्हाला या ठिकाणी पगार मिळाला नाही. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, आदरणीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असेल, की आपण आम्हाला या ठिकाणी आमचा टप्पावार द्यावा, ही या ठिकाणाहून मी विनंती करतो. स्वराज्य शिक्षक संघ जालना जिल्ह्याच्या वतीनं मी शिक्षण मंत्री महोदयाला सांगू इच्छितो की जर आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य झाल्या नाहीत तर येत्या काळामध्ये आमचा स्वराज्य शिक्षक संघ जालना जिल्हा तुम्हाला रस्त्यावरती उतरा उतरलेला दिसेल आणि फक्त रस्त्यावरतीच उतरलेला दिसणार नाही तर येत्या काळामध्ये आम्ही जलसमाधी आंदोलन सुद्धा करणार आहोत. ते याच ठिकाणाहून जवळ असणाऱ्या मोती तलाव आहे एक किलोमीटरवरती, त्या ठिकाणी आम्ही जलसमाधी करू किंवा जर त्या ठिकाणी आम्हाला जलसमाधी जर करण्यासाठी काही अडथळे आले तर आम्ही प्रशासनाला न कळवता गोदावरी नदीवरती जाऊन नदीमध्ये उडी घेऊन आम्ही जलसभा जलसमाधी करणार आहोत. आम्हाला खात्री आहे की शिक्षण मंत्री असेल, त्यानंतर मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, ही वेळ आम्हाला येऊ देणार नाहीत आणि ते.